30 डिसेंबर 2022च्या सकाळी एक बातमी आली होती, भारताचा क्रिकेटर रिषभ पंतच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाल्याची. ॲक्सिडेंट इतका डेंजर होता की गाडी जळून खाक झालेली. पंत वाचला, पण त्याची अवस्था बघून असंच वाटत होतं की रिषभ पंतचं क्रिकेट संपलं. पण पंत मेहनत करत राहिला, प्रॅक्टिस मॅचमध्ये दिसत राहिला, IPLच्या ऑक्शनवेळी टेबलवर दिसला आणि दिल्ली कॅपिटल्सचा कॅप्टन म्हणून मॅचमध्येही. 23 मार्च 2024ला रिषभ पंतनं क्रिकेट ग्राउंडवर कमबॅक केलं. पंजाब किंग्स विरुद्धच्या मॅचमध्ये त्यानं 13 बॉल 18 रन्स केले. तो मॅचमध्ये चालला नाही, पण खेळला यातच समाधान होतं. पंतनं कमबॅक करून एक मिशन पूर्ण केलं होतं, पण दुसरं मिशन अजून बाकी आहे. पंतचं आणि टीम इंडियाचंही यावेळी वर्ल्ड कप जिंकण्याचं. IPLच्या नादात T20 world cup तोंडावर आलाय. वर्ल्ड कपसाठी टीम जाहीर करण्याची शेवटची तारीख आहे 1 मे, म्हणजेच गुरुवारचा धरून फक्त 5 दिवस बाकी. साहजिकच IPLच्या या टप्प्यातली प्रत्येक इनिंग, प्रत्येक ओव्हर वर्ल्ड कप सिलेक्शनच्या दृष्टीनंच पाहिली जाईल. याच राड्यात पंतनं गुजरात टायटन्स विरुद्ध 43 बॉल 88 रन्सची इनिंग खेळली. मागच्याच आठवड्यात गुजरात टायटन्स विरुद्धच्या मॅचमध्येच त्यानं विकेट किपिंग आणि कॅप्टन्सीच्या जोरावर मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड मिळवलं होतं. पंतनं कॅप्टन म्हणून दिल्ली कॅपिटल्सला प्लेऑफच्या शर्यतीत ठेवलंय. त्यामुळं एकच चर्चा रंगली, रिषभ पंतला T20 world कपसाठी टीममध्ये खेळवा. पण T20 world कपसाठी रिषभ पंत किती सेफ ऑप्शन आहे? पंत वर्ल्ड कप जिंकून देईल की त्याला खेळवण्याचा डाव अंगाशी येईल? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. आधी बघूयात पंतची टीम इंडियात नेमकी गरज काय आहे. 2023च्या वन डे वर्ल्ड कपसाठी पंतच कीपर बॅटर असणार हे नक्की होतं, पण त्याला दुखापत झाली आणि KL राहुलवर कीपर बॅटरची दुहेरी जबाबदारी आली. अर्थात KL राहुलनेही चांगली बॅटिंग केली, पण वर्ल्ड कपमध्ये भारतानं जी फायनल मॅच हरली त्या फायनलमध्येच राहुल स्लो खेळला. त्याच मॅचला कुणीतरी मारून खेळायची, विकेट पडली तर काय होईल याचा विचार न करता खेळायची गरज होती आणि तिथंच भारतानं मिस केलं रिषभ पंतला. Rishabh Pant गेम शिफ्ट करणारा प्लेअर म्हणजे कसं, तर गुजरात टायटन्स विरुद्धच्या मॅच वेळी दिल्लीचा स्कोर पॉवर प्ले संपायच्या आधीच 3 आउट 44 होता. पंतनं तिथून अक्षर पटेल सोबत पार्टनरशिप केली आणि 17व्या ओव्हरला स्कोर गेला होता 157 रन्सवर. तिथूनही पंतनं स्कोर उचलला आणि दिल्लीनं 224 रन्स मारले. विशेष गोष्ट ही होती की पंतनं नुसतीच आंधळी बॅट घुमवली नाही, त्यानं गुजरातचा टप्प्यात कार्यक्रम केला. गुजरातच्या बॉलिंग लाईनअपची एक स्ट्रॅटर्जी आहे. मधल्या ओव्हर्समध्ये राशिद खान आणि नूर अहमद प्रचंड स्कोर दाबतात. या दोघांमुळे प्रेशर बिल्ड झालं की मोहित शर्माच्या 1-2 ओव्हर काढून घेतल्या जातात आणि मोहित शर्मा मारायला आसुसलेल्या बॅटर्सला स्लोअर वन टाकून चकवतो. पंतनं राशिद आणि नूर अहमदला जास्त मारायची रिस्क घेतली नाही, त्यानं ते काम दिलं अक्षर पटेलकडे. पण स्कोर पळवत राहिला, रन्स येत राहिले. या दोघांना स्कोर दाबता येईना म्हणल्यावर शुभमन गिलनं मोहित शर्माला लवकर बॉलिंगला आणलं आणि रिषभ पंतनं मॅच फिरवली. पहिल्या ओव्हरपासून त्यानं मोहित शर्माला टार्गेट केलं. शेवटच्या ओव्हरमध्ये तर 31 रन्स मारले आणि शुभमन गिलचा नेहमी काम करणारा प्लॅन हुकला.
पंतनं स्ट्रॅटर्जी डोळ्यासमोर ठेवून 88 रन्स केले. कमबॅक नंतर पहिल्यांदाच रिषभ पंतचा रिषभ पंत स्टाईल नॉक बघायला मिळाला. पण या एका इनिंगमुळं पंतची वर्ल्ड कप टीममधली जागा नक्की होते का? तर नाही. याचं कारण म्हणजे अग्रेसिव्ह विकेट किपर बॅटरसाठी टीम इंडियामध्ये असलेली कॉम्पिटिशन. या एका जागेसाठी शर्यतीत कोण कोण आहे आणि त्यांचा या IPL मधला परफॉर्मन्स काय आहे ते आता पाहूयात. पहिलं नाव येतं KL राहुलचं. राहुलनं 8 मॅचेसमध्ये 302 रन्स केलेत. स्ट्राईक रेट आहे 141.12, 2 फिफ्टीज मारल्यात. पण राहुलकडून ज्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी म्हणता येईल असा एकही नॉक बघायला मिळालेला नाही. राहुलची बॅटिंग T20ला सूट होईल का असाच प्रश्न याही वेळी विचारण्यात आला. दुसरं नाव येतं ईशान किशनचं. ईशाननं 8 मॅचेसमध्ये 192 रन्स केलेत. स्ट्राईक रेट आहे 168.42, 50 मारली 1. ईशाननं RCB आणि दिल्ली विरुद्ध फ्लाइंग स्टार्ट दिला, पण त्याचं नाव खाली ढकललं गेलं 2 वेळा शून्यावर आउट झाल्यानं. तिसरं नाव येतं संजू सॅमसनचं. संजूनं 8 मॅचेसमध्ये 314 रन्स केलेत, 152.43च्या स्ट्राईक रेटनं, 50s मारल्यात 3. विशेष म्हणजे संजूच्या कॅप्टन्सीमध्ये राजस्थान टेबल टॉपर्स आहे. संजूनं रनचेसमध्ये शांत डोकं ठेवून मॅचेस काढल्यात. राजस्थानच्या एकूण टोटलपैकी 21% रन्स संजू सॅमसननं मारलेत. चौथं नाव येतं दिनेश कार्तिकचं. आता कार्तिकनं मागच्या T20 world कपमध्ये IPLच्या जोरावरच कमबॅक केलं होतं आणि तसाच चान्स त्यांना आत्ताही निर्माण केलाय, कारण DKनं 7 इनिंग्समध्ये 251 रन्स मारलेत. स्ट्राईक रेट आहे 196.09, 50 मारल्यात 2. DKचं नाव प्लसमध्ये जात आहे कारण तो बॅटिंगला येतो शेवटच्या टप्प्यात, पहिल्या बॉलपासून मारायला सुरुवात करतो. सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध त्यानं 283 रन्सचं टार्गेट चेस करताना 35 बॉल 83 रन्सची इनिंग खेळली होती. थोडक्यात मॅच गेली पण कार्तिक हिरो ठरला. आता या 4 जणांशी कॉम्पिटिशन असलेल्या रिषभ पंतची आकडेवारी बघू. 9 मॅचेसमध्ये 342 रन्स, स्ट्राईक रेट आहे 161.32 आणि 50s मारल्यात 3. ऑरेंज कॅपच्या रेसमध्ये पंत आहे तिसऱ्या नंबरला. विकेट किपरच्या लिस्टमध्ये सगळ्यात जास्त रन्स याचे आहेत. संजू, राहुल, ईशान तिघही टॉप ऑर्डरमध्ये खेळणारे, पण पंत मिडल ऑर्डरला येऊन दणका देतोय. त्याची कॉम्पिटिशन उरते एकट्या दिनेश कार्तिकशी. आता कार्तिकला 2022च्या T20 world कपला संधी मिळाली होती, पण त्याला ती गाजवता आली नाही. त्यात त्याचं 38 वर्ष वय आणि जुन्याच प्लॅनला स्टिक राहणं टीम इंडियाच्या अंगाशी येऊ शकतं. त्यामुळं या रेसमध्ये प्लसमध्ये जातो रिषभ पंत. पंत फक्त आकडेवारीमुळे प्लसमध्ये जातो असं नाही, तर त्याचं ॲडव्हान्टेज आहे वेस्ट इंडिजमधली स्लो पिचेस. यंदाचा वर्ल्ड कप होणार आहे वेस्ट इंडिज आणि अमेरिकेमध्ये. तिथली पिच आहे स्लो, बॉल भले फिरत नाही पण थांबून येतो. USA मध्ये बाउंड्री छोट्या आहेत पण बॉलला ना स्पीड मिळतो आणि ना हवा तसा बाउन्स. विराट कोहली स्लो पिचेसवर चालणार का यावर प्रश्नचिन्ह आहे. सूर्यकुमार यादवचा सुद्धा हाच प्रॉब्लेम आहे, पण रिषभ पंतला याचा फरक पडतो 0.
गुजरात टायटन्स विरुद्धचीच मॅच पाहिली तर पंतनं मोहित शर्माला अगदी आडवं तिडवं पडून सिक्स मारले. बॉल आपल्या टप्प्यात नसला, वाईड यॉर्करचा सेफ पर्याय बॉलरनं निवडला तर पंत स्वतः बॉलपर्यंत जातोय आणि फक्त मनगट वापरून बॉल फिरवतोय. हीच गोष्ट तो स्लो आणि छोट्या ग्राउंडवर सहज जमवू शकतो. त्यामुळं स्लो पिचवर खेळायला रिषभ पंत पाहिजेच. मग पंतला घेऊन डाव हुकेल असं म्हणायला घोडा अडतंय कुठं? तर पंतचा स्लो स्टार्ट. दिनेश कार्तिक किंवा अगदी MS Dhoni क्रीजवर आल्याच्या पहिल्या बॉलपासून मारायला सुरुवात करतात. डीकेचा स्ट्राईक रेट जवळपास 200 आहे तो यामुळेच. पण पंत सुरुवात सावधपणे करतोय. गुजरात विरुद्धही त्यानं पहिल्या 10 बॉलमध्ये रिस्क घेतली नाही. पण सुरुवातीच्या बॉलमध्ये अंदाज घेतो आणि मग सेट झाल्यावर पट्टा फिरवतो. साहजिकच पहिले 10 ते 15 बॉल हातातून निघून जातात. आता हे 10 ते 15 बॉलच महत्वाचे का आहेत? तर सध्या असलेल्या चर्चांप्रमाणे वर्ल्ड कपमध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा भारतासाठी ओपन करतील. कोहलीचा स्ट्राईक रेट आणि त्याची अँकर म्हणून खेळण्याची पद्धत चर्चेत असतेच. रोहित शर्माने या IPL मध्ये एक सेंचुरी मारली असली तरी त्यावेळी त्याच्याही स्ट्राईक रेटचाच विषय निघाला. रोहित जरी रिस्क घेऊन खेळला तरी तो पूर्ण 20 ओव्हर्स खेळत नाही, हे वन डे वर्ल्ड कपमध्ये दिसून आले. तिसऱ्या नंबरला सूर्या आहे जो स्लो पिचवर चालत नाही. त्यामुळं पंतवर पहिल्या बॉलपासून मारणं हाच पर्याय उरतो आणि इथंच पंत कमी पडतो आणि दिनेश कार्तिक प्लसमध्ये जातो. जर पंत सेटल होऊन खेळणार असेल तर मोठ्या स्कोरला ब्रेक बसतो, कारण त्याच्यानंतर हार्दिक असला तरी हार्दिकचं काय सुरू आहे हेही आपण बघतोय. आता बाकीच्या टीम्सचं बघायचं झालं तर ऑस्ट्रेलियाकडे ट्रॅव्हिस हेड, मार्कस स्टोइनिस आहेत. आफ्रिकेकडे एडियन मार्करम आणि हेनरिच क्लासेन आहेत. हैदराबादची टीम 250च्या प्लस सहज स्कोर करते. मुंबई, बँगलोर हे या स्कोरपर्यंत पोहोचतायत. पण या खोऱ्यानं रन्स करणाऱ्या प्लेयर्समध्ये भारतीय प्लेयर्सची जास्त नावं नाहीत. ज्याचं नाव आहे तो अभिषेक शर्मा वर्ल्ड कपच्या रेसमध्येच नाहीये. त्यामुळं जर मोठे स्कोर मारायचे असतील तर भारताकडे त्या टाईपची बॅटिंग लाईनअप पाहिजे ज्यात पहिल्या बॉलपासून मारतील असे प्लेयर्स असतील. हीच जबाबदारी आहे पंतची, पण तो नेमका याच गोष्टीत कमी पडतोय. त्यामुळं पुन्हा स्लो खेळणारी बॅटिंग लाईनअप असली तर भारताचा हा वर्ल्ड कपही हुकू शकतोय. त्यामुळं रिषभ पंतला घेतलं तर त्याला तिसऱ्या नंबरवर खेळवायचं का? त्याच्यासाठी ओपनिंगला आणखी एखादा हिटर खेळवायचा का? की पंतला कायम ठेवून हार्दिक पंड्यावर मारून खेळण्यासाठी विश्वास ठेवायचा? अजित आगरकर आणि रोहित शर्मा पुढे प्रश्न खूप आहेत, पण पर्याय कमी. रिषभ पंत, दिनेश कार्तिक की तिसरंच कोणी? तुम्हाला काय वाटतं, T20 world कपमध्ये भारताचा विकेट किपर बॅटर कोण असावा? तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि IPL बद्दलच्या इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.